अंकिताचे आई बाबा आता माझ्याबरोबर आहेत. मस्त दिसताय दोघं, कसं वाटतंय?
छान वाटते.
काकू, कसं वाटतंय?
हो, खूप छान वाटतंय.
लेकीचं लग्न आहे. बरं मला सांगा, कशी दिसतेय अंकिता?
छान दिसते.
काकू?
अगदी माझी लक्ष्मीसारखी दिसते.
पण आपल्या मुलीचं लग्न ही खूप इमोशनल मुवमेंट आहे आईसाठी. काकू, म्हणजे ते असतं ना, गहिवरून येतं जेव्हा आपली मुलगी सासरी जाते. काय आता काय मनात चाललंय?
आनंदही आहे, लग्न होतंय ते, पण तो वाईटही वाटते. पण माझा मुलगाच जातोय घर जावई बनायला असं मला वाटतंय.
काका, पण जेव्हा तिने तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं का लगेच हो म्हणालात का वेळ घेतला?
वेळ घेतला.
वेळ घेतला.
वेळ घेतला.
आणि काकू तुम्ही?
हां, मी बघितला, म्हणजे चॉईस तिची बरी होती, त्याच्यामुळे मी काही जास्त हे केलं नाही. मीच घेतला, सांगितलं यांना आपण होकार देऊया असं लग्न.
लग्नाला हो. पण ही तयारी कधीपासून चालली आहे सगळं आणि हे कसं वाटतंय बघून? काल पण किती छान होतं सगळं.
हो, छान होतं.
तयारी 3 महिन्यापासूनच चालली आहे सगळी, इकडची तिकडची.
हा, आता ती येते, तिथून चालत चालत येताना दिसते ती आता. वा वा, मस्त. कशी दिसते लेक जरा बघून सांगा मला. या या.
छान दिसते.
लेक छान गोड दिसते, मस्त दिसते.
<laughs>
वा, अंकिता कसं वाटतंय तुला जरा सांग. खूप सुंदर दिसते.
मस्त वाटतंय. Thank you, thank you so much. मला म्हणजे मी आता तेच म्हणत होते की मला लग्न आहे माझं माहिती आहे, पण मला लग्नापेक्षा जास्त असं वाटतं काहीतरी मी शूटच करतेय मस्त, त्याच्यामुळे सगळं छान चाललंय. पण आई बाबांना असं बघून खूप मस्त वाटतंय, कारण बाबांनी मला आधीच सांगितलं मी असं काही कपडे घालणार नाही, पण आता ते त्यांनी वेगवेगळे कपडे घातले आहेत आणि आता ते ह्याच्यानंतर रिसेप्शनला पण थोडं जोधपुरी टाईप असं घालणार आहेत. सो त्यांना बघून मला जास्त आनंद होतोय, कारण शूटच्या निमित्ताने आमचे वेगवेगळे गेटअप होतच असतात, पण त्यांना अशा ह्याच्यात बघण्यासाठी मला लग्न करावं लागलंय.
वाव.
30व्या वर्षी मी लग्न करते आणि बाबांना मी असं बघते. सो मला वाटतं
पण मगाशी तू म्हणालीस ना त्यांच्या लग्नातही त्यांचे फोटो नाही आहेत.
हो नाही आहेत.
हा.
नाही, त्यांनी कडक सांगितलेलाच, मग आपले फोटो वगैरे कोणी काढायचे नाही म्हणून, त्याच्यामुळे कोणीच नाही काढले.
बघ म्हणजे ते सेलिब्रिटी ना तेव्हा.
सेलिब्रिटी.
<laughs>
काका, पण आता जरा तिला सांगा कशी दिसते ती आणि काय एक मेसेज द्याल तिला? आशीर्वाद म्हणेन मी, काय सांगाल लेकीला?
हो, छान दिसते.
छान दिसते.
आणि
आणि
आणखी काय?
आयुष्यासाठी काय मेसेज?
आयुष्य आनंदात राहा.
अशीच आयुष्यभर आनंदात राहा.
अशीच आयुष्यभर आहे. बरं अंकिता, काय प्रॉमिस करशील आज आई बाबांना या निमित्ताने?
या निमित्ताने हेच सांगेन की लग्न जरी होत असलं तरी काही बदलणार नाहीये. जे आईला वाटतं मी आहे तशीच घरी येत राहणार, तसंच सगळं चालत राहणार. सो काही टेन्शन घेऊ नका.
वा, खूप मस्त.
<laughs>
Thank you so much आणि एन्जॉय करा. Thank you. Congratulations by the way madam. <laughs>